शहर भाजपाच्या वतीने प्रभाग क्रमांक अठरा मधील हनुमान मंदिर पटांगण येथे निशुल्क महासेवा शिबिर घेण्यात आले. याचा दोन हजार अठरा जणांनी लाभ घेतला. भारत सरकारच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ अंत्योदय घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे आणि माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारातून हे शिबिर घेण्यात आले. यावेळी मोफत आधार नोंदणी व दुरुस्ती, ई श्रम नोंदणी, आयुष्यमान कार्ड, मतदान नोंदणी व दुरुस्ती, रेशन कार्ड नोंदणी व दुरुस्ती आदी सेवा एकूण दोन हजार अठरा लोकांसाठी देण्यात आल्या. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळत असल्यामुळे दिवसभर नागरिकांची उत्स्फूर्त प्रतिसाद शिबिरास मिळाला. शिबिरात शहराध्यक्ष नरेंद्र काळे, सोलापूर शहर मध्य विधानसभा निवडणूक प्रमुख व माजी महापौर श्रीकांचना यन्नम, सभागृह नेता श्रीनिवास कर्ली, जकप्पा कांबळे, नियोजन समिती सदस्य अशोक दुस्सा, भाजपचे ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, कुरुहीन शेट्टी शालेय समितीचे चेअरमॅन प्रभाकर गोरंटी, माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल, निराधार समिती माजी अध्यक्ष पुरुषोत्तम पोवत्ती यांनी भेट दिली. यावेळी उपाध्यक्ष भूपती कमटम, चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, व्यंकटेश कोंडी, मारेप्पा कंपली, सुनील पाताळे, यशवंत पात्रुड, प्रकाश म्हणता, श्रीनिवास पुरुड, नागनाथ सोमा, रमेश यन्नम, राजशेखर येमूल, अभिषेक चिंता, अंबादास सकिनाल, अनुप अल्ले, दत्तात्रय पोसा, श्रीनिवास जोगी, विश्वनाथ प्याटी, नरेश पतंगे, सिद्धारूढ हिट्टनळी, रवी भवानी, नरसिंग सरला, बाळकृष्ण जाधव, विजय गोरंटला, नरसय्या सुंचू, मनोज पिस्के, अरविंद यनगंदुल, रमेश पेंडम, आनंद आवाळ, श्रीनिवास मादास, सुधाकर वडनाल, सत्यनारायण कुरापाटी, व्यंकटेश अप्पम, चंद्रकांत चिटमेल, उमेश पामुल, विजय महेंद्रकर, ज्ञानेश्वर गवते, श्रीनिवास पोतन, अनिल वंगारी तसेच विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे सदस्य सूरज सिंह चव्हाण, पवन खांडेकर, संजय चव्हाण, सिद्धेश्वर कमटम, अश्विन कोडम, किरण कमटम, पवन यन्नम, रमेश भिसे, गणेश बोत्तुल, अमन दुबास, सागर बल्ला, उदय कनकी, विक्रम कमली, सोमेश एलकेटी, बंटी कटकम, राकेश कोंडी, अमोल कोंड्याल, त्रिमूर्ती बल्ला, राहुल गोयल, सागर भोसले उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी सदस्य, त्याचबरोबर विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या सदस्यांचा अथक परिश्रमातून हे शिबिर यशस्वीरित्या संपन्न.